नमस्कार माऊली, आपलं स्वागत आहे माझ्या युट्यूब चॅनल मध्ये. माऊली, आज तुम्ही आळंदीहून पंढरपूरला जातात पायी पायी वारे, कुठून आलात? आपलं नाव काय?
आळंदीहून आलात आम्ही, चलत आहे.
हा, आपली पालखी क्रमांक किती?
धर्म पालखी क्रमांक नाही, मोकळी आहे.
हा हा, वाल्हे गावात आलायत आपण.
संत सेना महाराज.
एकंदरीत आनंद काय सांगाल? जणू पंढरपूर अवतरल्यागत वाटतंय.
काय सांगू, असं आनंदाचा सोहळा आहे, आनंदाने जायचं.
माऊली, तुम्ही तुम्ही सुद्धा या पालखी बरोबरच आहात.
हो.
हा, काय सांगाल एकंदरीत अनुभव तुमचा? किती वर्ष वारी करता?
नंतर का ते सहा वर्ष झाले.
हा, सहा वर्षात एकंदरीत अनुभव काय तुमचा सांगाल?
पहिले
सहा वर्षाचा अनुभव काय सांगाल वारीचा?
अनुभव काय, ते सगळे वारकऱ्याचा एकच आनंद असतो देवाला भेटायचा. आणि काय
आनंद म्हणजे हे काय, देवाला भेटणं
देवाला भेटण्यासाठी चाललं नव्हता, दुसरं काही नाही.
हा,
दर मजल दर मजल प्रत्येक वेळेस आम्ही
तरी आता दिंडी तुमची किती दिवस चालते आता पुढे पुढे? मुक्काम सहा दिवस.
अजून सहा दिवस.
आता की दहा दिवस चालते.
दहा दहा दिवस,
अं, एकंदरीत किती किलोमीटरचं अंतर असेल तरी?
अडीचशे किलोमीटर, अडीचशे.
अडीचशे किलोमीटरचं अंतर आहे. किती मुक्काम होतात?
हे का, हे टोटल तेवीस मुक्काम आहेत.
हा, आता एकंदरीत आपली राहण्याची खाण्याची कशी सोय केली जाते? कोणा पालखी?
कुठं पाला असते, कुठं मंदिर असते, असं दिंडीच्या ह्याच्यावर आहे आपल्या ह्याच्यावर.
हा हा, म्हणजे आपली दिंडी सुद्धा.
मग तिथं आम्हाला काही ठिकाणी भाडे द्यावं लागते, भाडे देऊन आम्हाला राहावं लागते काही.
हा
आता पंढरपुरात पाल आहेत तीन आमचे, त्या तीन पालामध्येच आम्ही तीन दिवस काढतो.
हा, तर एकंदरीत आपल्या पंढरपुरात गेलात, माऊलींचा जवळ गेला की काय एकंदरीत आनंद काय वाटतो तुम्हाला? माऊलींच्या जवळ आपण आलोय,
म्हणजे आनंद सांगता येत नाही.
आनंद.
गगनात मावेना असा आनंद आहे आम्हाला.
त्याला पारावारच
या आनंदाच्या भरात तर आम्ही नाचतच असतो, नाचत येतो तिथून नाचत वारी आहे.
हा, एखादा एखादा अभंग म्हणून दाखवा आम्हाला की समाजाला एक सांगाल की आनंद आमचा काय आहे आणि कशा पद्धतीने आम्ही तो आनंद व्यक्त करतो, समाजाला सांगा. या संसारात आनंद नाही पण या परमार्थात आनंद आहे, तो कशा
हा.
भरपूर आनंद आहे.
प्रकारे, तो काय? हा, एखादा अभंग किंवा
आता आवाज कसा आहे माझा मी ह्यांनी म्हणले नाही.
हा टाका म्हणून.
जन्माने त्याचे आज फळ झाले साचे, तुम्ही सांभाळिले संती भय निरसली खंती. कृत्य कृत्य झालो इच्छा केली ती पावलो. आता आम्हाला या वारीमध्ये आल्यानंतर आनंद मिळाला आणि आमच्या जवळ कधीच काळ नावाचा ही जी यम नावाचा काळ आहे ते आम्हाला कधी बाधा करू शकणार नाही, हे आम्हाला खात्री पटली. तुका म्हणे काळ आता करू न शके बळ. आनंदी आनंद या वारीमध्ये आम्हाला मिळाला.
वा वा वा, धन्यवाद.
अं, खरोखर चांगले, लहान मोठं सर्व गरीब श्रीमंत एकत्र येतात आणि ही वारी पायी पायी पंढरीला जाते. हो. आता विणेकरी असतात, म्हणजे तुमचं अं, प्रत्येक ठिकाणी मुक्काम असतो, त्या ठिकाणी रोज भजन असतं.
हा, भजन दररोज भजन हरी हरिपाठ पाटी काकडा.
हा. हा. अं, माऊली वारीबद्दल काय सांगा? माऊली, तुम्ही किती वर्ष वारी करता?
दहा वर्ष वारी करतो मी.
हा.
हा.
आपण माळ कधी घातली?
माळ पहिल्यापासून माळ आहे.
हा.
हा.
लहानपणापासून का?
हो.
हा.
हा.
माळ घातल्यानंतर एकंदरीत आपलं वाटतं बा माळकरी आहे मी, त्याबद्दल काय सांगा?
हो.
माळेचं महत्व काय सांगाल? बोला, माळेचं महत्व काय सांगाल? तुळशी माळ गळा.
आता तुळशी माळ गळा, गोपी चंदन हरद हे कळवळा वैष्णव.
तुळशी पवित्र मानली जाते आणि त्या तुळशीचं काय महत्व, ह्या महिन्याचे जर पाणी अंगावून गेलं तर आपल्याला कसलीच बाधा होणार नाही, असं आहे.
हा. हा.
एवढं ह्या तुळशीचं महत्व आहे.
आता हे माऊलींची संत ज्ञानेश्वर अं, माऊलींची पालखी जाणार. चला, धन्यवाद.
हे आनंद मनाला, उधाण देहाला, छंद या जीवाला, तुझ्या दर्शनाचा, ठाई ठाई जपनामाचा, गजर कीर्तनाचा, सोहळा आनंदा.